महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचा स्नेह मेळावा सोलापूर महानगरपालिकेच्या हिरवळीवर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी संघटनेच्या वार्षिक कार्याचा लेखाजोखा घेण्यात आला. अन्यायग्रस्त शिक्षक व कर्मचारी यांच्या संदर्भात न्याय देण्यासाठी निवेदन तर प्रसंगी उपोषण करून प्रत्येक सभासदांना न्याय देण्याची ग्वाही महासंघाच्या राज्य पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली. या सभेत अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी गंगाधर शिवशरण, तालुका सचिवपदी सिद्धराम मुली तर कार्यकारिणी सदस्यपदी जयदीप गायकवाड तसेच उत्तर सोलापूर तालुका सचिवपदी रवींद्र चौगुले आणि बार्शी तालुका संघटकपदी सुभाष गायकवाड यांना महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब बालशंकर व राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आदर्श शैक्षणिक कार्य पुरस्कार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब बालशंकर यांना मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष उपप्राचार्य प्रकाश शिंदे व रमेश लोखंडे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, सांगलीचे जिल्हाध्यक्ष प्रज्योत नवगरे, तालुका अध्यक्ष दत्तात्रय शिंदे, दक्षिण सोलापूर प्रकाश साळवे करमाळा, प्रफुल्ल जानराव माढा, हर्षवर्धन गडहिरे सांगोला, भीमराव नवगिरे पंढरपूर, प्राचार्य शरद सावंत माळशिरस, सोलापूर जिल्हा महिला विभाग प्रमुख निर्मला मवळे, राजनकुमार पौळ आदींनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी नागेश सातपुते, गोपाळ पाटील, दादासो कांबळे, सुशील काटे, कविता कदम, सचिन बनसोडे, भागवत देवकुळे यांच्यासह शेकडो पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले. सूत्रसंचालन रवी देवकर यांनी केले तर संदीप निस्ताने यांनी सर्वांचे आभार मानले.